2 दिवसाच्या अतिवृष्टीने गोंदियात मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे 4 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर एक बेपत्ता आहे, तर एक जखमी आहे. गोंदिया जिल्ह्यात 9 आणि 10 तारखेला ढगफुटी सदृश पाऊस बरसला. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे गोंदिया शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे. सोबतच पशु आणि घरांचंही मोठं नुकसान झालंय.
9 तारखेला रात्रीपासून म्हणजे सकाळी 10ला जिल्ह्यात 167 मिमी म्हणजे हेवी टू हेवी रेनफॉल झालेला आहे, म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे. यामुळे जिल्ह्यात 8ही तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती आणि या दरम्यान हे 9, 10, 11, 12 या 4 दिवसात मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात नुकसान झालेलं आहे.
गोंदिया जिल्ह्यासह गोंदिया तालुक्यामध्ये विशेषतः ढगफुटीमुळे 207 मिलीमीटर पाऊस अवघ्या 5-6 तासामध्ये गोंदियामध्ये पडला आणि गोंदिया शहरासह गोंदिया पूर्ण ग्रामीण भागामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे नुकसान झालेले आहे, जीवितहानी झालेली आहे, जनावरांची हानी झालेली आहे, अनेक लोक पुरामध्ये अडकले, घरांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे.